मुकुंदवाडी परिसरामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी गुणवंत कामगार संघटनेच्या वतीने वृक्षदिंडी काढून झाडे लावा झाडे जगवा हा मोलाचा संदेश देण्यात आला आहे. या परिसरातील कामगार वर्ग मोठ्या प्रमाणात असल्यामुळे मागील 28 वर्षांपासून हा वृक्षदिंडीचा कार्यक्रम निरंतर सुरू आहे. या परिसरातील शाळकरी विद्यार्थ्यांचा यामध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग असतो. या प्रसंगी गुणवंत कामगार प्राध्यापक ससो खंडाळकर, जिल्हा प्रमुख बाबासाहेब डांगे, माजी नगरसेवक भाऊसाहेब जगताप, कमलाकर जगताप, मोतीलाल जगताप, सुखदेव डांगे, रमेश तारापूर, भगवान कोकाटे व अन्य कामगार मोठ्या संख्येने उपस्थित होते.
गुणवंत कामगार मराठवाडा संस्था या संस्थेचे अध्यक्ष संसो खटाळकर दादा आणि त्यांचे सर्व गुणवंत कामगार या मुकुंदवाडी सिडको एंडूमध्ये दरवर्षी गेल्या 28 वर्षापासून आम्ही या ठिकाणी कोरोनाच्या मधले 3 वर्ष सोडले तर आज 28 वर्ष पूर्ण होतात आणि आम्ही वृक्षदिंडी या ठिकाणी लावतो करतो या गुणवंत कामगारच्या मार्फत या ठिकाणी. आणि इथले जे सर्व माझे सहकारी आहेत, सर्व पक्षाचे आहेत, यांनी हे पण या ठिकाणी कार्यक्रमाला असतात. नेहमी माझ्याबरोबर मोतीलालजी जगताप, सोसो खंडाळकर आणि गुणवंत कामगार रमेश तारापुरे, सर्वच नाव सगळ्याचे पाठ आहेत. या भाऊसाहेबजी जगताप महानगरपालिकेचे गटनेता आणि या परिसरातील ज्या शाळा असतील त्या शाळाला आम्ही प्रत्येक वेळेस बोलवतो आणि हा एक झाडे लावा झाडे जगवा असा हा उपक्रम आम्ही घेतो. माकड म्हणतो हुप हुप झाडे लावा खूप खूप, आणि असाच कार्यक्रम या ठिकाणी आम्ही दरवर्षी घेत असतो. कावळा म्हणतो काव काव, माणसा माणसा झाडे लाव, असा आम्ही एक संदेश देतो. या ठिकाणी आज ती काळाची गरज आहे. आपलं शहर, आपलं परिसर पूर्ण हा प्रदूषण होत चाललेला आहे. तर या गुणवंत कामगारांनी जो गेल्या 28 वर्षापासून हा कार्यक्रम घेतो, त्या कार्यक्रमाचा आयोजक त्यांनी मला दिलेला आहे. या कार्यक्रमाचा आयोजक मी बाबासाहेब लक्ष्मणराव डांगे या ठिकाणी मी आयोजक असतो दरवर्षी.
अध्यक्ष मराठवाडा गुणवंत कामगार विकास संस्था. दरवर्षी शासनातर्फे गुणवंत कामगार हा पुरस्कार दिला जातो. वेगवेगळ्या कारखान्यांमध्ये, कंपन्यांमध्ये जे काम करतात आणि ज्यांच्या मनामध्ये सेवाभाव आहे, सामाजिक बांधिलकी आहे, ते सक्रिय आहे, ते कंपनीच्या कामाव्यतिरिक्त ते सामाजिक कार्य करतात, अशांना हा पुरस्कार दिला जातो. आणि अशातली ही मराठवाडा गुणवंत कामगार विकास संस्था या संस्थेने वेगवेगळे उपक्रम राबवलेले आहेत. दरवर्षी बाबासाहेब डांगे यांच्या नेतृत्वाखाली याच मुकुंदवाडी भागामध्ये 3 ते 4 वृक्षदिंड्या काढल्या जातात.
यावर्षी आपण पाहतो की खूप चांगला मान्सून राहील, खूप चांगला पाऊस येईल असं म्हटलं गेलं, परंतु अद्यापही मराठवाडा हा तहानलेला आहे. जायकवाडी कोरडी आहे. Aurangabad ला, छत्रपती संभाजीनगरला 10-10 दिवसानंतर पाणी मिळते, पण भरपूर पाऊस होण्याची गरज आहे. पाऊस झाला शेती पिकेल, शेती पिकेल तर आपण काही खाऊ शहरातली मंडळी. आणि म्हणून हे साधं गणित आहे. झाडे लावा झाडे जगवा हा संदेश देण्यासाठी ही वृक्षदिंडी आहे. मग याची गरज का पडली की वृक्षतोड मोठ्या प्रमाणावर आपण त्याची कत्तल करतो, आपल्याला त्याचं महत्त्व कळत नाही. ऑक्सिजन नाही म्हणून आजकाल आपल्याला व्हेंटिलेटर लावावं लागतं. निसर्गातून जी आपल्याला देणगी मिळते ती आपण हरवत चाललेलो आहोत. मोठ्या प्रमाणावर झाडं लावण्याची गरज आहे. शासनाचेही उपक्रम आहे, सामाजिक वनीकरण ते राबवतं.